गुलीगत धोका, बुक्की टिंगुळ, zapuk zupuk. तुम्ही म्हणाल ही काय वाक्य आहे ती का, ह्याला काही याडबीड लागलं काय? पण आजच्या घडीला हीच वाक्य trending ला येते असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. कारण गोष्ट आहे suraj chavanची, गोष्ट आहे biggboss विजेत्या suraj chavanची, गोष्ट आहे reel star, social media star suraj chavanची. मित्रांनो, शून्यातून विश्व निर्माण करणं काय असतं हे आज खऱ्या अर्थानं suraj chavanनं दाखवून दिलं असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. म्हणजे विचार करा मित्रांनो, एक काळ होता जेव्हा सोशल मीडिया साईडवर म्हणजे टिकटॉकवर असेल, इन्स्टावर असेल, यूट्यूबवर असेल, जेव्हा जेव्हा suraj chavanची लोक व्हिडिओ बघायचे त्याला ते त्याची ती व्हिडिओ बघून हसायचे लोक. म्हणजे जे वाक्य आज trending ला येते, गुलीगत धोका, बुक्की टिंगूळ, त्या वाक्यावरनं त्याला हसायची लोक. पण आजच्या घडीला त्याच्यावर हसणारे तीच लोक आज त्याच्या प्रेमात पडले, त्यांनी त्याला सपोर्ट करतात. खरंच मनापासून अभिनंदन करा असं वाटतं biggboss विजेत्या suraj chavanचं. कारण आज फक्त suraj chavan जिंकला नाही तर अख्खा महाराष्ट्र जिंकला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. कारण अख्ख्या महाराष्ट्रानं suraj chavanला सपोर्ट केलंय. म्हणजे खरंच त्यांना सुद्धा मनापासून आभार मानलेत की मी फक्त माझं विजेतेपद नाही, हे अख्ख्या महाराष्ट्राचं विजेतेपद आहे की एका सर्वसामान्य रील स्टारला, एका सर्वसामान्य मुलाला आज एक साध्या म्हणजे मातीतनं एकदम उंचावर शिखरावर नेऊन पोचवलं. पण तो कधीही शिखरावर जाणार नाही, त्याला जाण आहे आपण कुठल्या परिस्थितीतनं वर आलोय. कारण लहानपणीच त्यानं त्याचे आई वडील गमावले, त्यानंतर तसल्या काळात त्यानं आपला पूर्ण आत्तापर्यंत तरुणपणापर्यंतचा जो प्रवास केला, म्हणजे विचार करा आई बापाविना म्हणजे एक लहानपण काढणं किती अवघड असतं, अशा परिस्थितीनं तो वाढला. गरिबी आणि हलाखीची परिस्थिती, अशा परिस्थितीत त्यानं अगदी देवी मातेच्या मंदिरात बसून दिवस काढले ती आणि तिथल्या प्रसादावर त्याचा उदरनिर्वाह केला. इतकी बेकार परिस्थिती होती त्याची. त्याच देवी माचा आशीर्वाद म्हणा की या नवरात्रीच्या काळामध्ये त्याला इतकं मोठं विजेतेपद दिलं त्या देवी आईनं असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो. म्हणजे आज नवरात्रीचा पर्व चाललाय, बिग बॉसचा शेवट झाला काल खऱ्या अर्थानं, आणि जेव्हा विजेता डिक्लेअर झाला suraj chavan, म्हणजे खरंच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच्या घरच्यांच्या मध्ये अगदी जल्लोष होता. म्हणजे भरपूर सोशल मीडिया साईडवर आता तुम्ही जर स्क्रॉल केलं ना, सगळीकडे फक्त एकच वाक्य दिसतं, ते म्हणजे गुलीगत धोका, बुक्की टिंगुळ आणि zapuk zupuk, आणि सगळीकडे फक्त आणि फक्त suraj chavanचीच हवा आहे असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो. आणि एवढंच काय मित्रांनो, काल जेव्हा ती बिग बॉसचा सीझनचा विजेता त्याला घोषित केलं गेलं, त्याच्या नाव म्हणजे एका trending च्या वाक्यावरून अख्खी पिक्चर यायला लागली ती म्हणजे zapuk zupuk, आणि ते दिग्दर्शित करतात केदार शिंदे. म्हणजे बायपण भारी द्यावा असेल किंवा अगबाई आरची असेल, अशी चांगली चांगली फिल्म देणारे केदार शिंदे जे आहेत ते फिल्म डायरेक्ट करतात zapuk zupuk, आणि त्याचा हिरो असणार आहे suraj chavan. का एक सामान्य कुटुंबातला मुलगा आज एवढ्या उंचीवर जातोय, म्हणजे नक्कीच त्यांना ठेवलेलं त्याचं सातत्य आणि लोकांना हसवण्यासाठी आपलं हसं झालं तरी चालतंय, पण समोरच्या माणसाच्या चेहऱ्यावर हसू आलं पाहिजे यासाठी झटणारा suraj chavan आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील सगळ्या शौकीनांचा, म्हणजे जेवढे बिग बॉसचे पण शौकीन असतील आणि सोशल मीडियाचे पण शौकीन असतील, त्यांचा स्टार झालाय खऱ्या अर्थानं आणि एक गळ्यातला ताईत झालाय असं म्हटलं तर वावगं ठरणार. घरातले तर त्यांची जी बहीण वगैरे असतील, भाची वगैरे असतील, खूप खुश आहेत की आज म्हणजे त्या एक त्यांचा जो म्हणजे सूरज आहे तो आज खरोखर अंधारातला सूरज आज चमकायला लागलाय खऱ्या अर्थानं. म्हणजे खऱ्या अर्थानं suraj chavanचा ट्रेंड भरपूर होता, टिकटॉकला असेल, इन्स्टाला असेल, जिकडं बघल तिकडं suraj chavan दिसायचा. पण दिसल्यानंतर त्याचे व्हिडिओ बघितल्यानंतर लोक त्याच्या त्या डान्सला असेल, त्याच्या त्या बोलण्याच्या स्टाईलला बिल्ला असेल, एकदम असे ना की हसायचे लोक त्याला. म्हणजे इवन मी सुद्धा कधी कधी त्याचा व्हिडिओ बघितलं, समोर दिसला suraj chavan की मी स्क्रॉल करून पुढे जायचो हो. पण आता मी suraj chavanचा व्हिडिओ दिसला की मागं घेतो, तो व्हिडिओ रील बघतोय का, तर त्यानं एक स्वतःचं अस्तित्व तयार केलं आणि शून्यातनं विश्व निर्माण केलं. म्हणजे खरंच एक सोशल मीडिया स्टार आज या उंचीवर जाऊ शकतो की जिथं चांगले चांगले अभिनेते असताना, सिंगर असताना, मातबर मोठी माणसं असताना देखील त्यातनं त्या स्वतःचं एक अस्तित्व तयार करून आज biggboss सारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मचा विजेता ठरला. द्वितीय क्रमांकाला जे म्हणजे उपविजेते ठरले ते म्हणजे अभिजित सावंत. सो इंडियन आयडलचं जे पहिलं पर्व झालेलं त्यातला तो विजेता. खरंच त्यावेळी पण त्यांनी ते मग जिंकलं होतं अभिजित सावंत, आणि कालसुद्धा जिंकलं असं म्हटलं तरी अवघड ठरणार नाही. अभिजित सावंत उपविजेता राहिला. मोहब्बते लुटाऊंगा लय त्यावेळेचं गाणं आमच्या फेमस, त्या टायमिंगला आमच्या एकदम फेमसच होतं, म्हणजे आम्ही मोहब्बतेच लुटत चाललो त्या काळात. असं अभिजित सावंतचंही मनापासून अभिनंदन. आणि जेवढं अभिनंदन जेवढेही, कारण बिग बॉसचे पार्टिसिपेट होते त्यांचं पण, कारण त्यांनी पण चांगल्या प्रकारे खेळ केला. कारण फक्त suraj chavan खेळला नाही तर तो आला, त्यानं पाहिलं आणि त्यानं खऱ्या अर्थानं जिंकून घेतलं सारं असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही. तुमचं काय मत आहे suraj chavanच्या बाबतीत ते कमेंट करून लगेच zapuk zupuk सांगा. तोपर्यंत बुक्की टिंगुळ, राम राम.